नमस्कार मैत्रिणींनो, मी भाग्यश्री पाटील आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपला क्लासचा पहिला दिवस आहे. पहिला दिवस तर आपला कालच होता, बट काही प्रॉब्लेममुळे मी काल क्लास घेऊ शकली नाही. तर आज आपण बॉडी मेजरमेंट कसं घ्यायचं, अंगावरून परफेक्ट मापे कशी घ्यायची आणि त्यानंतर बऱ्याच जणींना प्रश्न आहेत की अंगावरूनच मापे घ्यायची का, अंगावरून मापे नसतील तेव्हा आम्ही काय करायचं, त्याचेसुद्धा थोडेफार जे काही माझ्याकडे आयडियाज आहेत किंवा काही ब्लॉग्स आहेत, टिप्स आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि पण मी ते असं म्हणणार नाही की ते परफेक्टच बसणार आहे. तेव्हा तुम्हाला लॉजिक लावायचं आहे की या छातीच्या मापानुसार एवढं शोल्डर येते का. कदाचित समजा तुम्ही एखाद्याचं मेजरमेंट घेतलेलं असेल अंगावरून, तेव्हा चेक करायचं की समजा याची चेस्ट आता सदोतीस, अडोतीस, छत्तीस जी काही असेल तर तेव्हा बघायचं याच्या चेस्टनुसार, याच्या बॉडीनुसार त्याचं शोल्डर किती आलं होतं, तर त्याच्यामध्ये थोडंफार प्लस मायनस करायचं आहे. म्हणजे अर्धा पाव इंच कमी किंवा जास्त केलं तर काही फरक पडत नाही फारसा. परंतु जर का व शोल्डरचं माप तुमच्याकडे परफेक्ट असेल तर तुमचे बाकीचं ब्लाऊज जे काही आहे ते बघा, इथं घोड येतो तुमचा, तर तो घोड येणार नाही. तर बऱ्याचशे प्रॉब्लेम असे असतात की छोट्या छोट्या कारणांमुळे सुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. म्हणून आधीच जर का आपण तयारीत राहिलो तर तुमचं ब्लाऊज चुकणारही नाही, भलेही कोणत्याही मापाचं ब्लाऊज येऊ द्या. तर आता बघा, बरेच जण मी ब्लाऊजचे बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तरी बऱ्याच त्यांना कन्फ्युजन आहे की अंगावरून मापे आणि ब्लाऊजवरून मापे घेतलं तर चालेल का, तुम्ही अंगावरून सांगता ब्लाऊजवरून. तर बघा, ब्लाऊजवरून मापे तर मी सुद्धा घेतलेली नाही, मी सुद्धा बॉडी मेजरमेंटच घेते, पण तरी पण मी तुमच्यासोबत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल जेव्हा आपण कटिंग करूयात तेव्हा. तर आज आपला क्लासचा पहिला दिवस आहे, तर सगळ्यांची सुरुवात छानच झाली पाहिजे, सगळ्यांनी जॉईन करा. तर याच्यामध्ये ॲडव्हान्स गोष्टींचं नॉलेज तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर स्टिचिंगमध्ये तुमच्या फिनिशिंगसाठी काही टिप्स आहेत त्यासुद्धा मी सांगणार आहे. तर पहिल्या दिवशी आपण डायरेक्टली तुम्हाला समजणार नाही घेतलं तर, तसं तर मी डेमो तर दिलेलाच आहे. भरपूर जणांनी बघितले असतील ते व्हिडिओ की बोटनेक ब्लाऊजमध्ये कटिंगची मेथड वेगळी असते, त्यानंतर आपण जो काही मुंडा ड्राफ्ट करतो, मुंडा ड्राफ्ट करण्याची मेथड वेगळी असते बोटनेकमध्ये आणि डीपनेकमध्ये दोन्हीमध्ये वेगळी असते. त्यानंतर बोटनेकमध्ये जे काही चार्ट्स नोट्स आहेत ते तुम्ही आधीच प्रोव्हाइड करून घ्या, म्हणजे तुम्हाला लगेच समजेल. आणि चार्ट्स याआधी ज्यांनी कोणी नोट्स आणि चार्ट घेतलेले आहेत त्यांना माहिती आहे की मी नोट्स कशा प्रकारे तयार करून देते. डायग्रॅम असते आणि डायग्रॅम पॉ जो काही पॉईंट मी सांगितलेला असतो त्या पॉईंटसमोर मी डायग्रॅम सांगितली दाखवलेली असते काढून, जेणेकरून तुम्हाला डायग्राम बघितल्यावर लक्षात येईल की हो आपल्याला समजा वाचलं तुम्ही तर तुम्हाला समजेल की हो इतकं घ्यायचं आहे, पण त्यासमोर जर का अजून डायग्रॅम असेल, आकृतीसहित जर का तुम्हाला सांगितलेलं असेल की इथं तुम्हाला एवढा मार्क करायचं आहे, तर तुम्हाला ते आता नाही भविष्यात तुम्ही कधीही जरी त्या नोट्स ओपन करून बघितल्या तरीसुद्धा तुम्हाला खूप छान पद्धतीने लक्षात येईल सगळं. एक पॉईंट तुमचं लक्षात आला म्हणजे तुम्हाला पुढची प्रोसेस आपोआपच लक्षात येईल. आणि एक एक दोनदा जर का तुम्ही ट्राय केलं, तुमच्या हाताखालून गेलं तर तुम्हाला काहीच कठीण वाटणार नाही, खूप इझी आहे. एक दोनदा नक्की ट्राय करा. भरपूर ताईंनी मला ब्लाऊज स्टिचिंग करून फोटोसुद्धा शेअर केलेले आहेत. एखाद दोन प्रॉब्लेम आले पण ब्लाऊज बाकी खूप सुंदर फिटिंगला बसवलेला आहे. तर तुम्ही नक्की एक दोनदा ट्राय करा, एक दोनदा चुकणारच आहे, पहिल्यांदा कोणीच एवढं परफेक्ट करत नाही, पण नक्की जमेल, नक्की ट्राय करा. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी अंगावरून मापे कसे घ्यायचे ते बघणार आहोत. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्किप न करता बघितला तर बरेचसे अशा गोष्टी असतात की त्या तुम्हाला प्रश्न पडलेला असतो आणि ते मी आधीच तुम्हाला आन्सर करून दिलेलं असतं, पण तुम्ही स्किप करून बघितला की तुम्हाला ते कळत नाही. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, एक एक पॉईंट महत्त्वाचा आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला काय घ्यायचं असतं, ब्लाऊजची उंची. तर आता ब्लाऊजची उंची बघा, फ्रंटमध्ये एक दीड इंच आपण जास्त येते आणि बॅकमध्ये एक दीड इंच कमी येते. तर ते असं का, तर बॅक मागचा जो काही आपला पाठीमागचा भाग आहे तो असा स्ट्रेट आहे, स्ट्रेट, आणि जो आपली पुढची बॉडी आहे तिला बघा असा उभार भाग आहे. त्यामुळे इथलं मेजरमेंट आपलं पुढचं पुढून फ्रंटमधून उंची घेतली पुढच्या बाजूने तर जास्तच येईल आणि बॅकमधून घेतली तर फ्लॅट आहे, स्ट्रेट आहे, त्याच्यामुळे तो पाठीमागच्या भागाची उंची कमी येईल. तर कन्फ्युजन करून घेऊ नका, आपल्याला दोन्ही उंची घ्यायची आहेत, पुढची आणि मागची सुद्धा. पण आपल्याला मेजरमेंट टाकताना जेव्हा आपण कटिंग करतो, ड्राफ्टिंग करतो तेव्हा फ्रंटचीच उंची घ्यायची आहे. तर बघा काय करायचं, सगळ्यात आधी आपण शोल्डरचं मेजरमेंट घेऊयात. तर शोल्डरचं मेजरमेंट घेण्यासाठी हा जो काही आपला टेप आहे तो असा ठेवायचा, shoulder bone to shoulder bone. आता तुम्हाला स समजणार नाही की shoulder bone to shoulder bone म्हणजे काय. तर बघा हा जो काही आपला शोल्डर शोल्डरची जे काही आपला मुंडा आहे तर मुंड्यातले जो काही आपला सेंटर आहे त्यावरती तुम्ही असं बोटं ठेवायची आणि असं वरती घेऊन जायचं. बघा बरोबर अगदी परफेक्ट असं येतं. तर बघा जिथं आलं तिथं हा टेप घ्यायचा आणि इकडे सुद्धा जिथं आलं तिथं हा टेप घ्यायचा. तर बघा किती आलेला आहे, चौदा. तर अगदी परफेक्ट आलेला आहे. तर तुम्हाला हा टेप ठेवताना असा पण खाली पण नाही ठेवायचा, पूर्ण पूर्ण असा वरती पण नाही ठेवायचा, बरोबर असं तुम्हाला व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर बरोबर बघा माझं चौदा आलेलं आहे, अगदी परफेक्ट आहे माझ्या मापानुसार, छातीच्या मापानुसार. अशा पद्धतीने तुम्हाला लॉजिक लावून घ्यायचं आहे. आता माझी चेस्ट आहे एकतीस इंच फुल बस्ट आणि बऱ्याच जणींना हे सुद्धा प्रश्न आहे की ताई अप्पर चेस्ट घ्यायची की फुल बस्ट. अप्पर चेस्टचं सुद्धा मेजरमेंट घ्या आणि फुल बस्टचं सुद्धा मेजरमेंट घ्या, दोन्ही घ्यायचे. तर बऱ्याच जणांची बॉडी अशी असते की अप्पर चेस्ट आणि फुल बस्ट सेम येते आणि बऱ्याच जणांची बॉडी अशी असते की अप्पर चेस्ट फुल बस्टपेक्षा जास्त असते आणि बऱ्याच जणांची बॉडी अशी असते की फुल बस्ट अप्पर चेस्टपेक्षा जास्त असते. असं काहीतरी तिघांपैकी कुठलं तरी असं असतं. तर तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, अप्पर चेस्ट आणि फुल बस्ट दोन्हीचं माप घ्यायचं, बट जी तुमची जास्त येते एक इंच दोन इंच, समजा अप्पर चेस्ट तुमची आली बत्तीस आणि फुल बस्ट आली तुमची तेहतीस किंवा चौतीस साडेचौतीस जी काही असेल ती, तर ज्या मेजरमेंटमध्ये तुमचं माप जास्त येतं आहे, ज्या चेस्टमध्ये फुल बस्टमध्ये जास्त येत आहे तर फुल बस्ट टाका. समजा फुल बस्ट एकतीस बत्तीस येते, अप्पर चेस्ट तेहतीस चौतीस येते. कधी कधी असं पण होतं, असं पण होतं, असं नाही की असं होत नाही, असं पण होतं. तर त्यावेळेला तुम्हाला अप्पर चेस्टचं माप टाकायचं आहे. म्हणजे सांगायचा पॉईंट एवढाच आहे, माप तुम्ही दोन्ही घ्या, त्यांच्यापैकी जे तुम्हाला जास्त आलं अप्पर चेस्ट किंवा फुल बस्ट, जी चेस्टचं माप तुम्ही जास्त आलं ते तुम्ही टाकायचं आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. बाकी अप्पर चेस्टचं टाकायचं आहे की फुल बस्टचं हे डिपेंड करत नाही, हे डिपेंड करतं की तुमच्या चेस्टचं माप कोणत्या चेस्टचं माप जास्त येते ते तुम्ही टाकायचं आहे. तर हा पॉईंट तुम्हाला क्लिअर झाला. शोल्डरचं मेजरमेंट आपलं झालेलं आहे. शोल्डरचं मेजरमेंट कसं घ्यायचं हे तुम्हाला समजलं. Shoulder bone to shoulder bone अगदी परफेक्ट येतं. ब्लाऊजचं मेजरमेंट हे परफेक्टच घेतलं घ्यायला पाहिजे. आता शोल्डर बोन आणि आपला हे जे काही नेक आहे, जिथं आपला नेक स्टार्ट होतो, मान आपली स्टार्ट होते, तर या दोन्हीचा सेंटर घ्यायचा आणि त्या सेंटरमध्ये टेप ठेवायचा. टेप असा अगदी मागेही नाही ठेवायचा आणि अगदी असा पुढेही नाही, बरोबर आपल्या शोल्डरचं सेंटरमध्ये घ्या आणि चेस्टचा जो काही असा आपला उभार भाग आहे त्यावरून टेप ठेवायचा. खाली लोअर चेस्ट, हे बघा लोअर चेस्ट आणि त्याखाली एक इंच अशा पद्धतीने घ्यायचं. किती आलं, तेरा इंच. बघू शकतात माझी फ पुढची उंची आहे ती तेरा आलेली आहे. तुम्ही प्लस मायनस करू शकता. आता माझी तेरा आली म्हणून तुमची सुद्धा तेरा येईल का? बऱ्याच जणांच्या हाईटनुसार असतं. आता कोणाची हाईट समजा चेस्टचं मेजरमेंट जरी सेम आलं तरी हाईटनुसार असतं. आता माझी हाईट समजा जास्त आहे, कोणाची कमी असेल, कोणाची मीडियम असेल, अशा पद्धतीचं उंचीचं छातीनुसार उंची ठरत नाही, तर तुमच्या हाईटनुसार तुमच्या ब्लाऊजची उंची ठरते. म्हणून तुम्ही मायक मायनस प्लस काही करायचं आहे ते तुमच्या पद्धतीने करू शकता. सेम त्याच पद्धतीने आता बॅकची उंची घ्यायची सेंटरमध्ये, हे बघा असं सेंटरमध्ये हा टेप ठेवायचा आणि त्यानंतर चेक करायचं तुम्हाला ब्लाऊजची उंची बॅकमध्ये किती हवी. तर बघा मला बॅकमध्ये इतकी हवी, तर ती किती आली, साडेबारा आली, बघू शकता साडेबारा इंच आलेली आहे इथपर्यंत. तर अशा पद्धतीने असतं, कारण आपला पुढचा जो काही पार्ट आहे तो असा बरोबर बॉडी आपली जी काही आहे ती उभा राहील आणि मागची ती फ्लॅट. तर आता बघा आपण जेव्हा ब्लाऊज कट करतो तेव्हा मग उंची टाकताना जरी फ्रंटचीच घेतली तरी पण बॅकमध्ये उंची आपण कमी का करतो, बऱ्याच जणींना प्रश्न पडतो, ताई तुम्ही साईड पार्ट मोजून खालून उंची कमी करता, वरून उंची कमी करता, तर ब्लाऊजची उंची कमी होत नाही का? तर ब्लाऊजची उंची आपण रेग्युलर पद्धतीने घेतो तर फ्रंट आणि बॅकची आपण सेम घेतो. फ्रंटमध्ये साडेतेरा उंची आली तर बॅकमध्ये सुद्धा साडेतेराच आली पाहिजे. तर काय होतं, ब्लाऊज खूप असा खालीवरती होतो किंवा उचकतो, बरेच प्रॉब्लेम क्रिएट होतात. ब्लाऊजची उंची जास्त असली की गळ्यामध्ये क्रीज येतात मागे किंवा गळा असा तुमचा जास्त फाकतो, तो तर या कारणामुळे फाकतो. तर इथं एक मेथड तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, बॅकमध्ये आपण जी उंची घेतली साडेबारा तर तुमची बॅकमध्ये तयार कटिंग आणि स्टिचिंग स्टिचिंग करून साडेबारा आली पाहिजे आणि फ्रंटमध्ये तुमची उंची साडेतेरा आली पाहिजे. तुम्ही म्हणणार तर असं कसं होणार, तर होतं तसंच होतं, तुम्हाला सुद्धा सेम घ्यायचं आहे. आणि आपल्याला फक्त मेन काय पाहिजे, उंची तर तुमची कमी जास्त झाली चालेल, पण हे जे काही आपले साईड पार्ट आहे ते बघा, तुम्ही रेग्युलर व्हिडिओ बघत असतील तर मी पहिले बॅकचं कटिंग केल्यानंतर फ्रंटचं कटिंग करून बॅक पार्टमध्ये फ्रंट पार्ट ठेवून दोन्ही दीड दीड इंच मार्जिनच्या लाईनी मॅच करून साईड पार्ट हा मोजून कट करते. तर तो का आपली उंची इकडची साडे बा तेरा आली, बॅकची साडेबारा आली, ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, पण साईड पार्ट आपले सेम आले पाहिजे. जोडताना म्हणजे आपला बाहीचा जोड कमी खालीवरती होत नाही. बऱ्याचदा बघा तुम्हाला असा प्रॉब्लेम क्रिएट होत असेल किंवा तुम्ही दुसऱ्यांकडनं ब्लाऊज शिवून घेतले असतील किंवा स्वतः शिवले असतील तर ते ब्लाऊज तुम्ही बघा कधीतरी होतं, असं म्हणत नाही की नेहमी तुम्ही तसं प्रॉब्लेम करता, कधीतरी होतं ते का, तर जेव्हा आपण साईड पार्ट थोडा जरी खालीवरती असला मागचा पुढचा तरी बाही जोडताना बाहीची ही बाही जोडण्याची जी काही लाईन आहे शिलाईची ते दोन्ही मॅच होत नाही, खालीवरती होत्या थोडाफार, किंवा इथं खाली फिटिंग करताना आपला ब्लाऊज खालीवरती आपल्याकडनं फिटिंग होतो असं, त्याच्यामुळे साईड पार्ट हे तुम्हाला कायम चेक करायचे आहे. तर इथपर्यंत तुम्हाला समजलं, उंचीचा तुमचा प्रश्न आता इथं क्लिअर झालेला आहे. त्यानंतर घ्यायचं आहे आता आपल्याला चेस्ट. तर इथं मी तुम्हाला दाखवते चेस्ट आणि फुल बस्ट, अप्पर चेस्ट आणि फुल बस्ट. तर बघा अगदी टेप असा वरती घ्यायचा, खाली पण नाही घ्यायचा आणि वरती पण नाही घ्यायचा, बरोबर सेंटरला घ्यायचा. आणि इथं तुम्हाला चेक करायचं आहे की तुमची अप्पर चेस्ट किती येते. अगदी टाईट पण नाही घ्यायचं आणि अगदी लूज पण नाही घ्यायचं. आता तुम्हाला वाटतंय तर बघा आपल्याला अशा पद्धतीने टेप लावल्यानंतर वाटतं की हो मला आता कम्फर्टेबल वाटतंय. खूप घट्ट तुम्ही दाबून धरा, तुम्हाला असं कम्फर्टेबल वाटणार नाही, किंवा जास्त लूज ठेवलं तर जास्त लूज वाटतं. तर तुम्हाला असं टाईट किंवा लूज ठेवायचं नाही, परफेक्टच ठेवायचं आहे. तर बघा अप्पर चेस्ट आपली ही असते वरती.
तर बघा अप्पर चेस्ट माझी आलेली आहे तीस इंच. अगदी फक्त एकच बोट मी आतमध्ये ठेवलेला आहे. तुम्हाला सुद्धा सेम पद्धतीने असा एक बोट आतमध्ये घेऊन चेक करायचा आहे. तर बघा किती आलेली आहे, तीस इंच. बघू शकता टेप, हे बघा अगदी तीस इंच आलेली आहे अप्पर चेस्ट. आणि आता फुल बस्ट घेऊयात. फुल बस्ट घेताना सुद्धा टेप अगदी परफेक्ट घ्यायचा, खाली वरती होऊ द्यायचं नाही. आणि हा जो काही आपला छातीचा उभार भाग आहे त्यावरती तुम्हाला टेप घ्यायचा आहे. इथं सुद्धा अगदी अंगठा आतमध्ये मी घेतलेला आहे, एक बोट इतकंच लूजिंग आतमध्ये ठेवायचं, बाकी जास्त लूजिंग ठेवायचं नाही. आणि बघा इथं आता माझी ही जी काही चेस्ट आहे ती अगदी बरोबर दिसते. जास्त बघा टेप मी दाबून घेतला तर दाबल्यासारखी दिसेल, जास्त लूज घेतलं तर लूज दिसेल, कारण ऑलरेडी आपण या ब्लाऊजमध्ये लूजिंग पण ॲड करतो. असं नाही की आपण जे माप आली तेच टाकतो, लूजिंग ॲड करतो. म्हणून तुम्हाला टेप हा पहिल्यापासूनच लूज ठेवायचा नाही, नाही तर तुमचा ब्लाऊज जास्त लूज होऊ शकतो. तर बघा अशा पद्धतीने. तर बघा आता माझी फुल बस्ट सुद्धा तीसच आलेली आहे. मी तुम्हाला सांगताना सुद्धा सांगितलं, कधी कधी अप्पर चेस्ट आणि फुल बस्ट सेम येते, कधी कधी फुल बस्ट जास्त येते, कधी कधी अप्पर चेस्ट जास्त येते. जे तुमचं माप जास्त आलं ते तुम्ही ड्राफ्टिंग करताना टाकायचं आहे. क्लिअर आहे? त्यानंतर आता या शोल्डरपासून शोल्डर टू ॲपेक्स पॉईंटचं मेजरमेंट घ्यायचं. तर बघा ॲपेक्स पॉईंट किती आहे माझा, साडे नऊ इंच इथपर्यंत. जिथं आपण शोल्डर टू ॲपेक्स पॉईंट घेतला तिथूनच आपल्याला apex to apex point घ्यायचा असतो. तर बघा अशा पद्धतीने किती आलेला आहे, सात इंच. बघू शकता सात इंच आलेला आहे, सात. हे बघा इथून अशाच पद्धतीने तुम्हाला शोल्डर टू ॲपेक्स आणि ॲपेक्स टू ॲपेक्स टाकायचा. त्यानंतर सेंटरमध्ये टेप ठेवायचा आणि चेक करायचं तुम्हाला नेक डीप किती हवा. तर आता बघा मी ही जे काही कुर्ती घातलेली आहे तिचा नेक मला परफेक्ट वाटतोय, तर तो किती आहे हे बघा इथून अशा पद्धतीने, तर तो किती आला पाच इंच. तर तुम्ही अगदी पाच, मी तुम्हाला आधीसुद्धा बोललेली आहे की पाच इंचपर्यंत जर का तुमचा नेक असेल तीन चार दोन एक पाच तर तो बोटनेक असेल, आणि पाच इंचाच्या पुढे गेला साडेपाच सहा सात आठ नऊ दहा प्लस किती प्लस असू द्या तो असेल तुमचा डीप नेक. समजलं डीप नेक आणि बोटनेकमधला फरक? तर बोटनेक ब्लाऊजमध्ये आपण इथपर्यंत पाच इंचापर्यंत नेक घेऊ शकतो. बॅकमध्ये सुद्धा आपण तीन ते साडेतीन चारपर्यंत घेऊ शकतो. अगदी पाचपर्यंत चांगला नाही वाटणार, पण घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकतात, पण बॅकमध्ये तीन साडेतीन दोन एक अशा पद्धतीने आणि फ्रंटमध्ये अगदी पाच इंच इतकं तुम्ही घेऊ शकता. झालं क्लिअर? अशाच पद्धतीने तुम्हाला मापं घेऊन घ्यायची आहे. आता स्लीव्हचं मेजरमेंट बघा, जिथं आपण शोल्डर बोन घेतला त्या शोल्डर बोनपासून टेप ठेवायचा आणि इथं चेक करायचा. आता तुम्हाला स्लीव्ज किती हवी, एल्बो हवी शॉर्ट तीन इंच चार इंच, पाच, नऊ, दहा, अकरा, बारा, अगदी तुम्हाला मनगटपर्यंत स्लीव्ज पाहिजे तर मनगटपर्यंत स्लीव्ज जर का तुम्हाला पाहिजे असेल तर तिचं मेजरमेंट तुम्हाला अशा पद्धतीने हात फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघा बघा स्ट्रेट जर मी घेतलं, हे बघा स्ट्रेट घेतलं तर किती येतं, साडेबावीस इंच येतं स्ट्रेट घेतलं तर, बघू शकतात. आणि असा हात फोल्ड करून घेतलं तर किती येतं, अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा हात फोल्ड करूनच घ्यायचं आहे. मनगटपर्यंत सुद्धा घेऊ शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही. तर बघा चोवीस येतं, दीड इंचाचा फरक पडतो. तर म्हणून सांगते तुम्हाला मेजरमेंट घेताना व्यवस्थित घ्या, थोडं आपलंसुद्धा लॉजिक लावा. त्यानंतर जिथं तुम्ही जेवढी तुम्ही स्लीव्ज घेतली, आता मी घेणार आहे टेन इंच, दहा इंचाची स्लीव्ज मी घेते. तर तिथून मी बघणार आहे की माझा दंडघेर किती येतो. तर तुम्हाला सुद्धा घ्यायचं आहे स्लीव्ज राऊंड ज्याला आपण म्हणतो. तर बघा अगदी लूज पण नाही, अगदी टाईट पण नाही, बघू शकता. मी फक्त एक बोट इतका आतमध्ये ठेवलेला आहे, एकच बोट बघू शकता, एक बोट आतमध्ये ठेवला किती आलं, साडेआठ इंच. हे बघा साडेआठ इंच इतकं माझं दंडघेर आलेला आहे. अशा पद्धतीने मापे घ्या. मापे जर का तुमची परफेक्ट असतील तर तुमचा ब्लाऊजसुद्धा परफेक्टच येईल. आणि ह्याच मापानुसार आपण बोटनेक ब्लाऊजचं कटिंग बघूया. तर तुम्हाला प्रश्न पडेल मग तुम्ही तुमच्याच मापाचा दाखवणार का, तर बघा माझ्या मापाचा ब्लाऊज दाखवेल, पण त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक मापानुसार चेंजेस कुठे कुठे होतील, प्रत्येक साईजनुसार चेंजेस कसे करायचे, कुठे किती काय घ्यायचं ते सुद्धा मी क्लिअर करणार आहे. चार्ट्स आणि नोट्स तुम्ही प्रोव्हाइड करून घ्या, तुम्हाला कोणताही क्लास करायची गरज पडणार नाही. ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी मेसेज करा, पोस्टमध्ये नंबरसुद्धा दिलेला आहे, अदरवाईज कॉल वगैरे कोणी करायचा नाही. त्यानंतर तुम्हाला बोटनेकमध्ये जेवढे काही पॅटर्न्स आहेत तेवढे तर तुम्हाला शिकायला मिळणारच आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून हवा असेल की मी या पॅटर्न अजून वेगळा माझ्या पद्धतीने कुठला तरी पॅटर्न क्रिएट करू शकते का, त्याचेसुद्धा आयडियाज तुम्हाला मी देईल की तुम्ही इथं कुठे काय करू शकता, वेगवेगळ्या कप फॅब्रिकमध्ये तुम्ही कसं स्टिच करू शकता, तुम्हाला त्याचेसुद्धा आयडियाज मिळतील. आणि तुम्हाला मी पहिले ड्रॉइंग करून दाखवेल की आपला ब्लाऊज अशा पद्धतीचा असेल, म्हणजे ड्रॉइंग करून दाखवलं की तुमचं अजून लक्षात येईल की हो आपला ब्लाऊज अशा पद्धतीचा असेल. तर बघा आता ह्याच मापानुसार आपण कटिंग आणि स्टिचिंग बघूयात. स्टिचिंगचा पण व्हिडिओ येईल, आता बॉडी मेजरमेंटचा व्हिडिओ आला, याच मापानुसार कटिंगचा व्हिडिओ येईल, मग स्टिचिंगचा व्हिडिओ येईल, त्यानंतर परत कटिंग स्टिचिंग, त्यानंतर स्लीव्जमध्ये पण व्हरायटी घेऊयात, पफ स्लीव्ज वगैरे, आणि स्लीव्जमध्ये तुम्हाला पॅटर्न्स पाहिजे असतील तर त्याच्यानुसार तुम्ही कसे चेंजेस करायचे याचीसुद्धा माहिती तुम्हाला देणार आहे. अगदी तुम्हाला शून्यापासून तर तुम्हाला डायरेक्ट मास्टरपर्यंतचं नॉलेज याच्यात मिळेल. तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, आपला आठ दिवसाचा क्लास असेल आणि तुमच्या कोणी मैत्रिणी असतील त्यांच्यामध्ये सुद्धा शेअर करा आणि तुम्हाला किती फायदा होतो या व्हिडिओचा ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. तर चला आजचा व्हिडिओ इथं थांबवते. अशा छान छान व्हिडिओमध्ये भेटूयात. बॉडी मेजरमेंट कसं घ्यायचं ते सुद्धा तुम्हाला समजलं. त्यानंतर वेस्टचं मेजरमेंट आपलं राहिलेलं आहे वाटतं, कमरेचं. तर बघा कमरेचं सुद्धा दाखवते. तर जिथं आपण ब्लाऊजची उंची घेतली तिथूनच आपल्याला कमरेचं माप घ्यायचं आहे. अगदी टाईट घ्यायचं, लूजनी लूज घेतलं तर बघा अशा पद्धतीने आता ही कुर्ती कशी वरती उचलली गेली अशा पद्धतीने उचलली जाईल. टाईट घ्यायचं जेणेकरून तुमचा ब्लाऊज हात वरती करताना आपल्याला काम काम तर प्रत्येक स्त्रीला करावं लागतं, त्यामुळे हाताच्या ॲक्टिव्हिटी तुमच्या सतत सुरू असतात खाली वरती कुठेतरी, मग त्यामुळे ब्लाऊज तुमचा वरती उचलला जातो. ब्लाऊज आणि बोटनेकमध्ये ब्लाऊजला टक्स नसतात पाठीमागे, विदाऊट टक्स हा ब्लाऊज असतो, त्याच्यामुळे टक्स घ्यायचे का हे कोणीही विचारायचे नाही आणि घ्यायचे असतील तर मी सांगेल तुम्हाला काय करायचं असं. तर बघा टाईट घेतलं तर उचलली जात नाही कुर्ती. बघा ती जेवढी तिथं लूज आहे तेवढीच ती होते, बाकी खालून वरती उचलली गेली नाही, बघू शकता खालून वरती नाही उचलली गेली ती. तर अशाच पद्धतीने टाईट घेतलं तर तुमचा ब्लाऊज कमरेत प्रॉपर बसेल बॉडीनुसार, तुमच्या बॉडीमध्ये. चोवीस आलेला आहे. तर तुम्हाला समजलंच असेल. अजून माझ्याकडनं काही पॉईंट राहिला असेल तर मला तुम्ही आठवण करून देऊ शकता. बऱ्याचदा होतं एखाद पॉईंट मिस होतो, आठवण पडते. तर आजचा व्हिडिओ इथं थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि खरंच तुम्हाला इंटरेस्ट वाटेल का की क्लास तुम्ही कंटिन्यू जॉईन कराल ते सुद्धा तुम्ही मला नक्की सांगायचं आहे. तर चला आता आजचा व्हिडिओ इथं थांबवते आणि कटिंगचा व्हिडिओसुद्धा मी लवकर अपलोड करणार आहे, संध्याकाळपर्यंत करते. तर चला सगळ्यांना अशा छान छान व्हिडिओमध्ये भेटत राहूयात. तसं तर मी हा व्हिडिओ लाईव्ह घेणार होती, बऱ्याच कमेंटसुद्धा आल्या असतात, बऱ्याच बऱ्याच जणांचे प्रश्नसुद्धा क्लिअर झाले असते, परंतु काहीच प्रॉब्लेम नाही. असू द्या, तुम्हाला काही प्रश्न वाटले ह्या व्हिडिओ व्यतिरिक्त तर तुम्ही मला सांगू शकतात कमेंटमध्ये, मी तुम्हाला आन्सर करेल. तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, तुमच्या मैत्रिणींमध्ये आपले व्हिडिओ शेअर करा आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आजचा व्हिडिओ थांबवते, असाच सपोर्ट करा आणि अशाच छान छान व्हिडिओमध्ये भेटत राहूया.